बघू इतिहासाचे प्रश्न. भाऊ महाजन यांनी खालीलपैकी कोणते त्रैमासिक सुरू केले? धूमकेतू, प्रभाकर, ज्ञानदर्शन, ज्ञानप्रकाश. योग्य उत्तर आहे ज्ञानदर्शन. दुसरा प्रश्न बघा, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये विदा सावरकर, त्र्यंबकराव मस्कर व रावजी कृष्णा यांनी नाशिक येथे प्रथम ही संस्था स्थापन केली. एक नंबर मित्रमेळा, दोन अभिनव भारत, राष्ट्रभक्त समूह, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे मित्रमेळा. बघूया नेक्स्ट क्वेश्चन. भारतीय कामगार चळवळीचे जनक कोण? ऑप्शन बघा, मुझफ्फर अहमद, श्रीपाद अमृत डांगे, एम एन रॉय, नारायण लोखंडे. योग्य उत्तर आहे नारायण लोखंडे. चला नेक्स्ट बघा, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन बघा, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, वीरा शिंदे आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. योग्य उत्तर आहे ईश्वरचंद्र विद्यासागर.